नमस्कार मंडळी, कशी दिसते मी आज? लक्ष्मी पूजा आहे म्हणून मी अशी साडी नेसले बरं का. आणि हो का, लक्ष्मी पूजा आमच्या दिदू बाळानं केलेला आहे. सगळं हे आहे का नाही एवढं ते आमच्या दिदू बाळानं केलेलं आहे बरं का. ह्याच्यात मी फक्त थोडीशी मदत केली आहे तिला, केलीच नाही पण थोडीशी केली आहे. पण आमचं दिदू बाळ का नाही एकदम भारी पूजा करतंय बघा. तर आम्ही कळश मांडत नाही. कशासाठी मांडत नाही तर मूर्ती आहे बघा. मूर्ती असल्यामुळं कशाला उगाचच कळस आणि हे करायचं, त्यामुळे मी कधीच कळस मांडत नाही. कळस काय आपण नेहमीच मांडतो, गुरुवारी ही मार्गशीर्ष महिन्यातली आहे, त्याच्यामुळे मी काय मांडत नाही. मूर्ती आणलेली आहे नवीन, त्याच्यामुळं त्या मूर्तीची स्थापना करून पूजा केलेली आहे बघा. आणि कशी माझी पूजा वाटती बघा तुम्हाला, सगळं व्यवस्थित ठेवलेलं आहे. तरी पण काय तुमचं वेगळं असलं तरी पण मला सांगत राहावा, शिकत राहील मी. आणि काय माझं चुकलं असलं तरी पण सांगा कमेंटमध्ये. तर अशी पूजा केली बघा. तर माझी लक्ष्मी कशी दिसते ती पण सांगा.